सो हा आहे आमचा सर्वात मोठा चौक आणि इकडे पण झेंडा फडकतोय. आमचा झालाय पचका.
तर आता आम्ही इथे बनवले तिरंगा डोसा. सो हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार and welcome back to our new vlog. तर आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी निमित्त मी आणि आकांक्षा चाललो आहे आमच्या फेमस चौकामध्ये, जिथे खूप मोठा FLAG आहे. सो तिकडे आम्ही चाललो आहे. आता मॉर्निंगचे वाजलेत आठ आणि आठ साडेआठ वाजेपर्यंत FLAG फडकतो. सो आम्ही आता निघतोय जायला, तर तुम्हाला पण दाखवते आणि तुम्हाला सगळ्यांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. सो चला निघूयात आता. आकांक्षा येतच असेल गाडी घेऊन. ॲक्च्युली आजच्या दिवशी व्हाईट घालायचं असतं, बट माझ्याकडे मोस्टली व्हाईट कमीच आहे आणि जेवढे व्हाईट होते ते मी देवस्थानला घालून मोकळी झाली आहे. तर मग मी आज घातलं आहे ऑरेंज. ऑरेंज पण ऑरेंज पण चालतंच ना, ऑरेंज व्हाईट ग्रीन. सो मी ऑरेंजच घातलं आहे. तर बघूयात आता आकांक्षा कधी येते, वेट करूया आपण तिचं थोडं.
तर हे आमच्या ऑर्डनन्स मधलं आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी. इथे पण मोठा FLAG आहे, इथे पण झालंय कार्यक्रम.
अरे बापरे, बहुत बड़ा FLAG होता.
सो इकडे आम्ही नंतर येऊ जातानी.
सगळं FLAG झाला.
<laughs> ह्या साईडला पण आहे.
क्रिकेट होतं काय?
हो, इथे हर टाइम क्रिकेट असतो. इथे पण संपलंय. आम्ही उशिरा निघलो का ग आपण?
झालंच नाही अजून,
झालंच नाही काय, सकाळी करतात झेंडावंदन.
झालंच नाही.
आम्ही आम्हाला उशीर झालाय वाटतं.
एवढं पण समजत नाही का सकाळी सात वाजता उठून जायचं असतो.
सकाळी सातला, इथं साडेआठ वाजले आम्हाला. काय माहिती भेटतंय का नाही आम्हाला. नाही भेटलं तरी चला मी ठोकून येऊ आपण.
ठीक आहे चला बघूयात पुढे आहे की नाही आमच्यासाठी काय, की परत रिटर्न यावं लागतंय.
आज सगळीकडे हेच बघायला भेटेल, बलून्स. वा, किती भारी वाटतंय ते बलून. येताना घेऊया आपण. हा, फुटला, आपली नजर लागली.
ई कुठला बघ, नजर लागली हो.
I love Ambernath. So हा आहे आमचा सर्वात मोठा चौक आणि इकडे पण झेंडा फडकतोय. आमचा झालाय पचका. आता काय करायचं बोल? आता तुला काय वाटतंय, काय करायचं आपण?
इकडे पण फडकतोय किती उंच.
कुठे जायचं आता? तर आम्ही वैतागून आता परत आलोय आमच्याच एरियामध्ये, ऑर्डनन्स मध्ये. इकडेच आता फोटोज आणि व्हिडिओज काढतो. काय करणार आता? <laughs> पचका झाले. नऊ वाजता कोणी येतं का सांग? नऊ वाजता आली ही FLAG फडकवायला. तर आता जिथे काहीतरी व्हिडिओज आणि फोटोज काढतो. तर जिथे आम्ही आहे तिकडे हे ऑर्डनन्स फॅक्टरी आहे. इथे बंदुकी गोळ्या वगैरे सगळं बनत असतं आणि त्याचंच एक पार्ट म्हणजे हा तोफ बाहेर आणून ठेवलाय. बाहेर म्हणजे एक्झॅक्ट रोडच्या इथेच. खूप भारी आमच्या एरियामध्येच आहे आणि इकडे FLAG लावलाय. खूप भारी आहे इकडे व्हिडिओ आणि फोटोज वगैरे काढायसारखं. बट आम्हाला FLAG फडकवताना बघायचं होतं, पण आम्ही मिस केलं. मिस ह्यासाठी केलं की उशीर झाला आम्हाला जरा. आणि ही मजा फक्त शाळेपुरतीच असते हे आता कळतंय आम्हाला. इंटरेस्ट असतो पण काही ना काही गोष्टींमुळे उशीर किंवा काही ना काही होतच असते. सो खूप वाईट वाटतंय आता. जाऊ द्या, काय नाही, जे FLAG फडकतोय त्यालाच आपण सलामी देऊ. तर चला आपण बघूयात अजून पुढे काय करायचंय. हिचा तर फुल मूड ऑफ झालाय. तर बघूयात चला आता फोटोज व्हिडिओ वगैरे काढून घेऊ. आलोय एवढ्या लांब तर आपण.
ओ देश मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या।
तर आता आम्ही निघतो इकडून. आम्ही फोटोज वगैरे पण काढून झाले. तर बघूयात आता पुढे जाऊन काय करायचं. ही बोलते माझ्या घरी चल. तर बघूया आता आम्ही आकांक्षाच्या घरी जातो. तर मी आकांक्षाच्या घरी आलेली. तर आमचं बसल्या बसल्या प्लॅन झालाय की आम्ही नाश्त्याला आज FLAG कलरचे डोसे बनवणार आहेत. तर आता पीठ नाहीये म्हणून आम्ही चाललोय दोघी जणी आता घ्यायला पीठ. तर बघूयात कशा प्रकारे बनवतो ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो. चला आम्ही पोचलोय आता इडलीचं पीठ घ्यायला. तर आता इडलीचं पीठ घेतो आणि मग जातो घरी. आणि मग कशा प्रकारे आम्ही बनवतो ते तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि पुढे कंटिन्यू राहा. डोशाचं पीठ घेतलंय, नारळ घेतलंय चटणीसाठी.
Ninety five.
तर आता घेतो आणि सीधा घरी जातो, कारण
लय टाइम झाला, लय भूक पण लागली.
हा
भूक लागली ना?
हा लय भूक लागले. तर बघू आता जातो आम्ही घरी. आता इथे प्रोसेस चालू झाली आहे डोसा बनवायची. इथं तीन वाट्या घेतल्यात आम्ही. एक व्हाईटच राहील, एक ग्रीन आणि एक ऑरेंज होईल, है ना.
तर इथे कलर पण काढले, ऑरेंज, ग्रीन, ग्रीन टाक.
ग्रीन आहे. आता आपण ऑरेंज कलर टाकू याच्यामध्ये. आपल्याला तिरंगा डोसा बनवायचा आहे, तर मी इथे ऑरेंज जास्त पडला का ग?
नाही
ऑरेंज आणि इथे आहे ग्रीन कलर. आपण ग्रीन कलर ॲड करू. Which one? This one. थोडं काढू का? खारट नाही होणार ना?
नाही नाही नाही, बरोबर आहे.
खारट झाला.
ते आम्ही तीन कलर बनवलेत. तिरंगा कलर फर्स्ट टाइम ट्राय करतोय, बघूया कसं बनतंय.
फर्स्ट टाइम बनवते आम्ही असं. माझं घेतच नाही.
तेच करणार आहे मी जे तू केलंय. मी पण ट्राय करते गाईज, मला पण एवढं जमत नाहीये.
बापरे, रिव्ह्यू
यो बायनी बनवलंय. माझा लय सुकलाय बिचाराला, काय खायला नाही भेटलंय वाटतं डोसा.
सुकला. तर आता बनवतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
डोसा.
आणि इथे मी चटणी पण बनवणार आहे.
हा, तेच बोललो, फक्त डोसाच खायचा का आम्ही? चटणी काय?
चटणी पण बनवणार. चटणीचा अर्धा घेतले, आता खोबरं घेणार आहे. आणि गुडू तुला काय वाटतंय?
मला भूक लागली.
ठीक आहे, चला आता मी करून घेतो.
ठीक आहे का माझा डोसा?
हा
हा ठीक आहे.
ठीकठाक.
मी बोला गोल असतो हे, असं कसं आहे?
कसा माझा आडवा आहे ना माझा.
तिचा ती बुटकी आहे म्हणून तिच्यासाठी बुटकं बनवलं मी, आणि माझ्यासाठी तिने लंबू.
हा, वाईट जास्त झालं वाईट जास्त वाटतं का?
हा
व्हाईट कलर जास्त झाला.
एक्स्ट्रा पार्ट बाहेर काढला.
काय माहिती कसं होतंय.
भास्कर
गॅस फास्ट केले.
वाईट जास्त फेलला पण.
हा वाईट, मी बोलली ना व्हाईटच जास्त झालाय. असं उलटा ठेव ना.
मध्ये ऑरेंज टाकू का? काहीतरी करतोय गाईज आम्ही मध्ये.
ठीक आहे.
ए वा.
ओ <laughs> पण एवढं जाड बनवलंय तर शिजल का?
काय माहित.
त्याला पलटायला लागेल, थांबा. घर बसल्या एक्सपेरिमेंट करतोय. पलटी करा. असते
काय माहित आता कसा.
बघू आपण थोड्या वेळात.
पकलाच ना ते
<laughs> झालं,
वाईट पसरला तो ग्रीन.
जाऊ द्या, आपण असं ठेवू डोसा. तर आता आम्ही इथे बनवले तिरंगा डोसा. खूप भारी भारी बनवलेत बघा तुम्ही, ग्रीन, व्हाईट अँड ऑरेंज. हा मी बनवलाय, हा आकांक्षाने बनवलाय आणि हे तीन पण आकांक्षानेच बनवलंय आणि हे चटणी.
आणि इथं चटणी.
तर आता आम्ही टेस्ट करतो, खातो, बघू. कलर कलरचे डोसा आम्ही फर्स्ट टाइम खाणार आहे आणि आज रिपब्लिक डे आहे म्हणून त्यासाठी आम्ही बनवलं स्पेशल नाश्ता. तर चला स्पेशल नाश्ता करून घेऊ. तर अशा प्रकारे होता आमचा रिपब्लिक डेचा दिवस आणि खूप एन्जॉय पण केला आम्ही आणि काही गोष्टी खराब पण झाल्या आमच्यासोबत. सो काही नाही, पण मजा आली आम्हाला खूप. तर हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. चॅनलला ज्याने कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो बाय आणि परत एकदा हॅपी रिपब्लिक डे.